बारावी परीक्षेला मंगळवारपासून सुरुवात. कॉपीमुक्त संकल्प, झूम मिटिंगद्वारे केंद्रावर नियंत्रण, महसूल पोलीस प्रशासनाचा कडेकोट बंदोबस्त. मुरुम, दिनांक दहा वार मंगळवारपासून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता बारावीच्या लेखी परीक्षेला सुरुवात झाली. या परीक्षेसाठी मुरुम शहरात दोन केंद्र असून प्रतिभा निकेतन विद्यालय केंद्र क्रमांक तीनशे सहासष्ट व कला वाणिज्य विज्ञान ज्युनियर कॉलेज केंद्र क्रमांक तीनशे सदुसष्ट या केंद्र आहेत. मुरुम शहरातील प्रतिभा निकेतन उच्च माध्यमिक विद्यालय व कला वाणिज्य आणि विज्ञान कॉलेज आणि विठ्ठल साई माध्यमिक विद्यालय नाईकनगरचे विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात आहेत. प्रतिभा निकेतन केंद्रात पाचशे सव्वीस पैकी दहा अनुपस्थित असे पाचशे सोळा, तर ज्युनियर कॉलेज केंद्रात तीनशे अठ्ठ्याहत्तर पैकी बारा अनुपस्थित असे तीनशे सहासष्ट विद्यार्थी परीक्षा देत आहेत. मुरुम शहरातील दोन परीक्षा केंद्रावर एकूण आठशे ब्याऐंशी विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात आहेत. प्रतिभा निकेतन विद्यालयात एकवीस हॉल तर ज्युनियर कॉलेज येथे पंधरा हॉलमध्ये परीक्षा घेण्यात येत आहेत. विद्यार्थी दिनांक दहा रोजी इंग्रजी विषयाच्या पेपरपासून परीक्षेला सुरुवात झाली. या दरम्यान ज्युनियर कॉलेज येथे बैठे पथक विस्तार अधिकारी पंचायत समिती राऊत एस एस सह पाच कर्मचारी परीक्षा केंद्रावर ठाण मांडून होते, तर प्रतिभा निकेतन केंद्रावर बैठे पथक विस्तार कृषी अधिकारी पाटील एम जी सह दोन कर्मचारी ठाण मांडून होते. झूम मिटिंगद्वारे परीक्षा केंद्रावर नियंत्रण. जिल्हाधिकारी कार्यालयातील वॉर रूम मार्फत झूम मिटिंगद्वारे परीक्षा केंद्रावर नियंत्रण ठेवण्यात आले आहे. दहा फेब्रुवारी ते अकरा मार्च पर्यंत परीक्षा पार पडणार असून पोलीस प्रशासनाच्या वतीने मुरुम शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस होमगार्ड कर्मचाऱ्यांनी परीक्षा केंद्रावर चोख बंदोबस्त ठेवला आहे. कॉपीमुक्त अभियानाला मुरुम शहरातील केंद्रावर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येते. महसूल प्रशासनाच्या वतीने कॉपीमुक्त अभियानाला सहकार्य करण्याचे आवाहन करीत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. दोन्ही परीक्षा केंद्रात परीक्षार्थी तणावमुक्त वातावरणात परीक्षा देत आहेत आणि विद्यार्थिनीही कॉपीमुक्त अभियानाचं स्वागत केले असल्याचे दिसून येते.